जागर त्रिशक्तीचा, जागर नवदुर्गाचा, जागर नवचंडिकाच्या या माध्यमातून नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपण पालघर जिल्हा आणि वसई तालुक्यामध्ये असणारं जुचंद्र गाव या ठिकाणी चंडिका माताच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या त्या गावामध्ये आपण आलो आहोत. जवळजवळ महाराष्ट्रातून एक लाखहून अधिक भाविक आहे तो या ठिकाणी दर्शनासाठी आतुरला असतो आणि त्या अनुषंगानं इथल्या भक्तांच्या मनात काय भाव जोडले जाणून घेऊया. नवकेसरी न्यूज मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राभर आपणाला नवरात्राची धूम आहे ते आपणाला बघायला मिळतंय. त्या अनुषंगानं आज तिसरी माळ आहे आणि तिसऱ्या माळीच्या निमित्तानं आपण पालघर जिल्हा आणि वसई तालुक्यामध्ये असणारं जुचंद्र गाव माता चंडिकाच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे आणि ह्या भूमीमध्ये जवळजवळ महाराष्ट्रातून लाखो भाविक आहे तो आज तिसऱ्या माळी निमित्त आलेला आहे. त्या अनुषंगानं वर्षानुवर्ष या देवीची सेवा करणारे सर्व या ठिकाणी सर्व गावकरी मंडळी आणि सर्व या ठिकाणी आपल्याला पदाधिकारी बघायला मिळत आहेत. महाराष्ट्रामध्ये हा सणसंस्कृतीचा आणि इथल्या परंपरेचा असताना मात्र चंडिका मंदिरामध्ये मोठ्या संख्येनं भाविक आलेला आहे. चला आपण इकडे जाऊया. पाटील साहेब, किती आतापर्यंत लोकांची गर्दी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते?
अ, दिवसाला पाच ते दहा हजार लोक दर्शन घेऊन जातात. तसा आकडा आपण मोजला नाही, पण अ, ओघ चालूच असतो दिवसभर, दिवसभर ओघ चालूच असतो. पाच ते दहा हजाराचा आकडा पार होतो रोजचा.
काय सांगाल आई चंडिकाच्या बद्दल, काय सांगाल?
आई चंडीच्या बदले म्हणजे काय, भाविकांना मन शांत भरते. दर्शनाला आली भाविक लोक तर ते लोक बोलतात का आम्ही हे रूप कधी आम्ही असं बघितलं नाही, असं रूप बघायला मिळते इथे. डेकोरेशन पण होते चांगलं, आईचं दर्शन पण चांगलं होते, फोटो पण करायला देतात लोक आम्हाला. असं कोणाचे नाही असं बोलत नाही, पण लोक खुश होतात. ते चहा पाणी भंडारा होते.
अतिशय आपण अनेक आपण गेल्या अनेक वर्षभरामध्ये आपण विविध उपक्रम राबवले जातात. जवळजवळ शून्य पैशामध्ये या ठिकाणी लग्न सोहळा सुद्धा मोठा संपन्न होतोय एकशे रुपयामध्ये. आता सुद्धा जवळजवळ अन्नदानाचं व्यवस्थापन तीस रुपयामध्ये केलेलं आहे. हे सगळं कसं शक्य होतं?
हे शक्य म्हणजे देणगीदार आम्हाला हे करतात ना, सर्व भाविक करतात, देणगीदार हे करतात आम्हाला, हे सर्वजण कार्यकर्ते.
काय वाटतं, गेले अनेक वर्ष आपण हे काम करताय, हे सगळं बघत असताना आपण लावलेले समाजसेवेचं एक छोटंसं रूप आहे, असं भला मोठा वटवृक्ष झालेला बघायला मिळतोय. काय नाही,
याच्यामध्ये कसं लोक कसे मन शांत होते, याचं तर काम धंदा टाकूनची ते देवीची सेवा करायला येतात लोक. न अन्नदान देतात ना ते लोक, त्यांच्या मनात पण असते का आम्हाला देवीला काहीतरी द्यायचं आहे.
नारी शक्तीच्या जागराला आजचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या माळेनिमित्त जवळजवळ आपल्याला चंडिका मंदिरामध्ये जवळजवळ लाखो भाविक आहे तो या ठिकाणी आपल्याला बघू शकतो. आईच्या दारामध्ये आपल्याला गरबाच्या तालावरती आपल्याला थिरकणाऱ्या आमच्या नवदुर्गा सुद्धा आपल्याला बघायला मिळतो. ती आहे ह्या विश्वाचा आधार आहे, ती आहे म्हणून सर्व विश्वाला आगार आहे. आयुष्यभर स्वतःचे दुःख लपवत समाजासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी अहोरात्र काम करणारी ती नारी शक्ती. आज त्या नारी शक्तीच्या जागराचा तिसरा दिवस आहे.
पालघर जिल्हा आणि वसई तालुक्यामध्ये असणारं जुचंद्र इथं असणारं चंडिकाचं मंदिर, या मंदिरामध्ये आलो आहोत. आजची तिसरी माळ आहे आणि त्या अनुषंगाने नवकेसरी वृत्तपत्र आणि वाहिनीच्या माध्यमातून आम्ही एक प्रश्न विचारणार आहे. ताई, नवदुर्गांची नावं सांगा.
चंडिका देवी, महाकाली, महिषासुर मर्दिनी, जोगेश्वरी, अ, उमादेवी, अ, जीवदानी माता, येडेश्वरी माता, तुळजापूरची आई, ए- येमाई, तुकाई.
अतिशय सुंदर असं ताईनी उत्तर दिलेलं आहे. ताई, तुमचं नाव सांगा.
वंदना सांगळे, वंदना हनुमंत सांगळे.
कुठून तुम्ही मूळ कुठून?
मी नालासोपाऱ्यातून बोलते. माझं गाव सोलापूर, बार्शी.
अतिशय सुंदर असं ताईनी उत्तर दिलेलं आहे. नवदुर्ग काकासाहेब, गेले अठ्याहत्तर वर्षांची परंपरा आपण राखून ठेवलेली आहे. आज तिसरी माळ आहे. अखंड महाराष्ट्रातून लाखो भाविक आहे तो चंडिकाच्या देवीच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये आलेला आहे. काय आनंद होतो?
आनंद इतका वाटतो की या वेळी इथे जंगल होतं आणि त्यावेळेला आमच्या आ- आजोबा पंजोबांनी ही परंपरा चालू ठेवलेली आहे आणि साक्षात दुर्गा मातेने या मल्ली अर्जुनांचा म्हणजे जे त्रास देणारे होते आमच्या आदिशक्तीला, त्यांचा नायनाट केलेला आहे. आणि आमचं हे गाव आदिवासी कोळी आणि आगरी समाजाचं गाव असलेलं हे गाव भूमिपुत्रांचं गाव आहे आणि आम्हाला आनंद वाटतो की ही व- परंपरा अजून आम्ही आणि आमच्या कमिटीने चालू ठेवली आहे.
भूमिपुत्रांचं गाव आहे.
खरोखर अभिमानाने वाटतो. आणि इथे कोणीही उपाशी जात नाही. केवळ तीस रुपयात अन्न आमच्या या न्यासाने चालू केलेलं आहे. खरोखर.
जागर नवदुर्गाचा, जागर त्रिशक्तीचा, आज त्रिशक्तीच्या अद्भुत रूपाचा वेगळा वेगळा अनुभव देण्यासाठी आपण पालघर जिल्हा आणि वसई तालुक्यामध्ये असणारं जुचंद्र गाव आई चंडिकाच्या मातेने पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. माझ्यावर आई जोडलेले आहेत. आई, काय वाटतंय, आज नारी शक्तीचा जागराला तिसरा दिवस झालेला आहे, काय आणि सांगा?
आदिमाया शक्तीची भरपूर कृपा आणि भरपूर दृष्टी आहे, श्रद्धा आहे आणि जागृत देवस्थान ही आमची चंडिका माता आहे. इथं गोरगरिबांनी कधी उपाशी राहू दिलेली नाही. जन जगताना तिने सांभाळलेलं आहे. आम्ही आराधी जगतो, तिच्यावरच जगतो आणि तिचीच कृपा आमच्यावर आहे आणि सगळ्यांना बाळगोपाळा तिने सांभाळून घेतलेली आहे. ह्या जागी चंडिका, अंबिका, दुर्गा तिन्हीच इथं बसलेली आहेत. चंडमुंड दैत्याला मारून विश्राम घ्यायला इथं होती, तेव्हा इथे येऊन बसलेली आदिमाया आहे. जगज्जननी परमेश्वरी आई.
काय वाटतंय, ही गर्दी अथांग जनसागर
भरपूर आनंद, आनंद भरपूर, म्हणजे मनात भावनाच वेगळी आहे, ते सांगून बी नाही कळणार, इतकी जगदंबा जागृत आहे.
आणि म्हणून हजार वर्षांची परंपरा असणारं चंडिका देवीचं देवस्थान आहे. ते जवळजवळ महाराष्ट्राच्या असंख्य भागातून जवळजवळ लाखो पर्यटक भाविक आहे तो या ठिकाणी आपणाला आलेला बघायला मिळतोय. कॅमेरामॅन सीमा राजपूत, समी रिपोर्टर सागर पाटील, चंडिका देवी, जुचंद्र, वसई तालुका.